खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू. त्या खोबरा घेतलेला, झाडाबुडी पडलेले नारळ सुद्धा जरा विचार करूनच उचलूचे लागतात. कारण धरे जिला बघ कसे झाले ते लाडू खाऊन बघ.
वा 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 वा, शाबास शाबास.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Parab kaki आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज मी तुमच्यासाठी एक मालवणची खास झणझणीत रेसिपी घेऊन येलो. त्या रेसिपीचं नाव असा खोबऱ्याचे लाडू. त्या रेसिपीसाठी लागणाऱ्या ज्या काय वस्तू असतात ते तुमका मी सगळे दाखवतोय आणि कशी करायची ती पण तुमका शिकवतोय. चला मग बघूया. खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू. त्या खोबरा घेतलेला, एक नारळ किसून घेतलेला हा, त्याच्यानंतर ही साखर घेतलेली आहे वाटीवर, त्याच्यामध्ये वेलची पावडर घेतलेली आहे, ही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, आणखी हे तूप असा. चला मग आता कशी बनवायची ती तुमका मी दाखवते. गॅस पेटवलं, त्याच्यावरती एक भांडा ठेवला, त्याच्यानंतर आपण तूप टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये तूप टाकला, तूप टाकला नंतर एक खोबरं भाजून घ्यायचा, साखर टाकायची, वेलची पावडर टाकून घ्यायची, हे ड्रायफ्रूट टाकायचे. त्या सगळा असं एकजीव करून घ्यायचा आणि ते का असं ब्राऊन क ब्राऊन सारखं कलर येऊ होयो पर्यंत आता ढवळून घ्यायचा असा चांगला. कारण मालवणमध्ये आमच्या मालवणात आमच्या नारळ भरपूर असतात. ते नारळाचा नक्की काय करायचं या माणसांना समजत नाही. नारळाच्या वडे खाऊन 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 का लोक आता कंटाळली. मग आता म्हटलं बघू तर आता लाडू तरी बनवून कसे वाटतात ती रेसिपी जरा बघूया. त्याच्यासाठी म्हटलं आता मी एक नवीन शोध काढलंय नारळाच्या लाडवांचा. त्याच्यासाठी हे असं करू जरा लागतं. गॅस थोडं जरा फास्ट करून घ्यायचं म्हणजे पटकन होता, वेळ लागत नाही. हे बघा, असं परतच राहायचं चांगला चांगला. आमच्या गावात तसा बघ गेलं असता तर नारळ नारळाची झाडं एवढी असत ना, साधा वयता खंय गेलंस चलत चलत गेलंस तर दोन नारळ खैसून पण आपण आणून का जेवणाक वापरू शकतो. पण ते गावची लोकं जरा नाटकी असतात, ते काय तर देवस्की करून पण नारळ असे टाकतात. ते जर देवस्की केल्यावर नारळ तुम्ही घेऊन येलास तर खोबऱ्याचे लाडू केलेले खाऊक सुद्धा तुम्ही पोचत असत पोचतच नाही, ही पण भीती असतात. तेव्हा नारळ उचलताना सुद्धा विचार करून उचलायचो.
जरा जरा त्याका चॉकलेटी कलर येईपर्यंत ना पाच सहा मिनिटं जरा असं चांगला ढवळून घ्यायचा, कारण तो सगळा एकजीव व्हायचा लागता ना मिश्रण. मिश्रण एकजीव झाला की जरा असा जरा बोटानं असा बघायचा का चिकट होता का. चिकट झाला की मग तो लाडू व्यवस्थित गोल आकाराचा येता आणि म्हणजे फुटत नाही, जरा व्यवस्थित राहता तो.
हा.
त्याच्यासाठी हे बघा, हे आता हे असा चॉकलेटी कलर येऊक सुरुवात झाली आहे बघा. म्हणजे आता मिश्रण सगळा एकजीव झाला आणि आता लाडू करू व्यवस्थित तयार झालेला. हे बघा असं झाला. आता गॅस आपण बंद करून टाकायचं. गॅस बंद करायचं, त्याच्या ताटामध्ये ओतून घ्यायचा. त्या ताटाक जरासा लावायचा, तूप लावायचा असा, म्हणजे त्याने काही चिकटत नाही. हे बघा, असा ओतून घ्यायचा सगळा. वासुगंध किती छान सुटला बघा, मालवणा गेल्यासारख्या वाटला. हे बघा असं घ्यायचं काढून सगळं चिकट झाला व्यवस्थित. मग हातात तूप लावून घ्यायचा. झालं, याच्या हातात तूप लावून घ्यायचा आणि असं एकजीव झालेला हात भाजतात. हा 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 असे लाडू तयार झालेत. पण ते लाडू खाताना हाताक असे जे का चटके बसतात ना, लाडू खाल्यासारखे वाटतले. कारण हे एकदा प त्याचो गरम अशा चीक सुकलो की मग ते लाडू वळणाक येत नाही. हे बघा, हे असे लाडू व्यवस्थित वळ असे गोल येऊ होय. सुकल्याच्या नंतर ते फुटत जातात. हा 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 हात लाल झाले. याचे लाडू तयार झाले. बघा, हे असे हलक्या हाताने बांधून घ्यायचे, त्याका जोर लावायचो नाही. जोर लावलास काय तिचं फुटतले ते. हे बघा, असे हलक्या हाताने करून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट असे वर दिसाक होय, म्हणजे खायसारखी इच्छा होतली. हे बघा, नाही तर नुसता सगळा खोबरात दिसत. आणि जरा असं आकार देऊन घ्यायचो व्यवस्थित. हे बघा, गरम असल्यामुळे हाताची सालटा गेली आहे. हे लाडू तुमका खाल्यासारखे वाटतले. हे बघा, हाय, ही बघा, ही हाताची अशी सालटा जातात लाल. ही बघा, हे बघा, आता कसं गोड लाडू इलो बघा मस्तपैकी. माझ्या हिलान सांगितलं ना माका एक डायलॉग की हाताची सालटा गेली तरी चालेल, पण रुतबा कमी होता कामा नये. म्हणून मी आता हे गरम गरम असे लाडू करून तुमका दाखवतोय की त्या तर तुमका रेसिपी आवडा होई ना. आता म्हणशाल काय या Parab kaki दाखवता एक एक नवीन नवीन, आमका आता करूकच येणार नाही. असा पाठी रावायचा नाही, आता थांबायचा नाही, आता पळत सुटायचा.
हे बघा, हे असे लाडू केलं. आपल्या आपण का कुठच्या बाबतीत पाठी राहायचा नाही का, आपल्या करूक येत नाही तर करूक शिकायचा. हे बघा, आपल्याकडे एवढे नारळ असत, लोक आपल्याकडचे नारळ हे होय होय तसले पदार्थ करतात, मग आपल्या काय येत नाही म्हणून आपण हे असं शिकायचा. म्हणून तुमका मी आता हे एक एक सगळा नवीन शिकवतलंय, तसा तुम्ही असा बघा आणि करा आणि मस्त एन्जॉय करा खावा आणि, आणि कसा वाटला तर माका सांगा. हे बघा लाडू, घ्यावा लाडू, असे लाडू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आजची रेसिपी माझी तयार झालेली असा. तुम्ही नक्कीच करून बघा, खाऊन बघा आणि जर माझा व्हिडिओ तुमका आवडला असा तर लाईक करा, शेअर करा आणि जे काय म्हणतात ता सबस्क्राईब काय म्हणतात ता काय ता करा. आता माझ्या व्हिडिओग्राफरला म्हणजे माझ्या झिलाक देऊन बघतोय ते काय आवडतात की नाही ते. चला ए धर रे झिला, बघ कसे झाले ते लाडू, खाऊन बघ.
<laughs> वा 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 वा, शाबास शाबास.